नमस्कार, माझं नाव तेजश्री पोखरकर. मी एक ॲडव्हान्स प्राणिक हीलर आहे आणि ई एफ टी ट्रेनर आहे. आज आपण एक वॉटर एक्सपि एक्सपेरिमेंट समजून घेऊयात आणि मग पाणी हे आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कसं वापरलं जातं, तसा त्याचा कसा यूज केला जातो हे थोडक्यात समजून घेऊन जाऊया. तर पाण्यावरती एक सुंदर प्रयोग करण्यात आला. मसारू इमोटो ह्या जापनीज सायंटिस्ट यांनी पाण्यावरती एक एक्सपेरिमेंट केला. तर तो काय होता तो एक्सपेरिमेंट? तर पाण्याचे त्यांनी वेगवेगळे सॅम्पल्स घेतले, नमुने घेतले. काही सॅम्पल्सला they give freq emotions like love, gratitude, म्हणजे प्रेम, कृतज्ञता ही व्यक्त केली त्या पाण्याला. त्या पाण्याला जे जे जस्ट सी आणि हे सगळ्या भावना, हे इमोशन्स त्यांनी म्हटल्या त्या पाण्याला. आणि काही सॅम्पल्सला त्यांनी राग, द्वेष, तिरस्कार त्या पाण्याकडे पाहून व्यक्त केला. आणि मग हे दोन्ही सॅम्पल्स त्यांनी फ्रोज केले, फ्रोझन केले. आणि जेव्हा ते फ्रोझन झाले तेव्हा मग अंडर मायक्रोस्कोप जेव्हा त्यांना ऑब्झर्व केलं गेलं, त्या पाण्याच्या सॅम्पल्सना, नमुन्यांना पाहण्यात आलं, तर इतकं सुंदर आणि इतके विलक्षण डिफरन्स जाणवला की म्हणजे जे पॉझिटिव्ह इमोशन्सवाला जो सॅम्पल्स नमुने होते त्याची जॉमेट्री, त्याची म्हणजे ते इतकं सुंदररित्या त्याचं स्ट्रक्चर होतं त्या पाण्याचं, त्या मॉलिक्युलर स्ट्रक्चर होतं त्या पाण्याचं, म्हणजे लाईक अ डायमंड शेप, इतकं ब्राईट व्हाईट आणि खूप सुंदर सिमेट्री होती त्या नमुन्यांची, पॉझिटिव्ह नमुन्यांची. आणि जे निगेटिव्ह इमोशन्स दिले गेलेले नमुने होते ते अत्यंत डार्क आणि डेन्स होते आणि विखुरलेले होते, अस्ताव्यस्त होते. म्हणजे ह्या प्रयोगावरनं हे सिद्ध झालं की वॉटर, जसं आपण म्हणतो की what we know that की water is good conductor of electricity, मग तसंच हे सिद्ध झालं या प्रयोगावरून की water is good conductor of our emotions, our thoughts and it water carries the memory. हा हे ह्या प्रयोगावरून सिद्ध झालं. तर ह्या प्रयोग तर ह्या मसारू इमोटो हे तुम्ही गुगलवर सर्च करू शकता किंवा यूट्यूबला सर्च करू शकता. ह्या व्हिडिओची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्सच्या बॉक्समध्ये शेअर करते, ते तिथून तिथून तुम्ही चेक करू शकता तो एक्सपेरिमेंट. सो आता हे वॉटर आपण कसं यूज करू शकतो आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ते सांग शेअर करते थोडक्यात.
रात्री मीन्स एक रोज रात्री झोपतानाचा झोपताना काचेचा ग्लास घ्या, पा त्याच्यात पाणी घ्या, काचेच्या ग्लासमध्ये घ्या पाणी. त्या पा पाण्याला ज्या काही तुमच्या विश आहेत, ज्या काही तुमच्या इच्छा आहेत त्या सगळ्या सांगा, शेअर करा. त्या पाण्याकडे बघून म्हणा, मनातल्या मनात म्हणा. आणि ते झाल्यानंतर just give all positive feelings, thank you, Prem, gratitude व्यक्त करा, धन्यवाद माना. ही गोष्ट इमॅजिन करा की ही कंप्लीट झाली आहे आणि ते झाल्यानंतरचा आनंद फील करा. हे सगळे आनंदाची, प्रेमाची, कृतज्ञतेची भावना त्या पाण्याला द्या आणि झाकून ठेवा. सकाळी उठल्या उठल्या ते पाणी प्या. असा रोज twenty one day twenty one days try करा आणि पहा काय फरक पडतोय का. स्लाइटली का होईना, you will feel the difference. So thank you and धन्यवाद.